नमस्कार, चला आज आम्ही चाललो आहोत सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेले कोल्हापूर जिल्ह्यातील सह्याद्री व्याघ्र क्षेत्र आंबा या ठिकाणी. या ठिकाणी विविध प्रकारच्या माहिती पाहणार आहोत, असे की प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी, फुलपाखरे, वनाविषयी माहिती, प्रश्नमंजुषा. नवीनच 2024मध्ये वन विभागाने आपल्यासाठी माहिती केंद्र तयार केले आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या माहिती आपण घेणार आहोत. तर चला जाऊया आपण. आपण आलो आहोत सह्याद्री व्याघ्र क्षेत्र आंबा या ठिकाणी निसर्ग माहिती केंद्र पाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता इथं बोर्ड लावलेला आहे. गव्याचा स्टॅच्यू देखील किती सुंदर बनवलेला आहे. ही कमान आहे, प्रवेशद्वार. आमची खुशी बघा, फुल घेऊन इथं उभा राहिली आहे. नवीनच तयार केले आहे हे माहिती केंद्र.
कुणी बनवले बघ की, कुणी बनवले स्टॅच्यू मस्त आहेत का?
पहा किती सुंदर पेंटिंग आहे.
दोन दोन स्टॅच्यू आहेत.
प्राण्याविषयी व पक्ष्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावं यासाठी माहिती केंद्र तयार केले आहे. आता आपण आतमध्ये जाऊन माहिती केंद्रामध्ये माहिती घेणार आहोत.
चला आपण लय वेळ घालवला ना.
ये रे खुशी,
हे, पप्पा बोला.
खुशी.
भारी.
साहेब येतात का ते रोजचे? नक्की. नेहमी नेहमी सारखं म्हणजे मागे होतच असणार. आता नेहमी असं काल काल आले ना ते काल परवा दिवशी काम बघायला.
हे बटन दाबायचं का?
उचलायचं, उचल की, उचल की, उचल की. ते प्रश्न मंजुषा आहे.
दिसते का?
ओके,
हे कसं नाही भेटायचं?
प्रश्न मंजुषा.
हा हा हा, असं आहे.
जगातील सर्वात
मग याच्यात दिसत पण नाही.
हा ना. हा, आता इथं इथं लिहिलंय ना त्याचं प्रश्नाचं उत्तर खाली.
असं आहे का? नाही नाही, पण याच
आपलं नाही, जगातील सर्वात हिंस्र प्राणी कोणता?
हा, मग आपणच का म्हटलं?
आपण स्वतः.
हं?
तुझ्या बघ कुठला आहे का शोधून. ते पण ठेवलंय, भारी आहे ना.
काय बाळा ते?
भारी टिकिंग आहे. आपल्याला असं वाटतं काय आहे.
साळिंदर आहे बाळा, साळिंदर, साळिंदर.
सापाच्या सगळ्या प्रजाती लिहिले तिथे.
काय बाळा ते?
हे बघ, आमच्या इथे त्या दिवशी कुठला साप होता माहितीये का?
उघड उघड. हा,
कुठला होता, कुठला होता?
वाघ चावरा फुल आहे.
मन्या कुठे होता?
हा, ठेव खाली.
नाही काय दिसे ना मला कुठे. नाव वेगळं होतं ना त्याचं काहीतरी. हा, इंग्लिशमध्ये, मराठीत पण आहे ते.
उचल हे. चौशिंगा.
हा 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 होता दादा त्या दिवशी.
हुशारी असतो.
हे काय आहे?
हुशार.
काय आहे? हां, हे उघड आता इकडे.
जे काय नाही त्याला स्माइली दिली आहे आणि जे डेंजर
हा बघ खाली.
हे काय आहे?
आहे.
सांबर बाळा, ते सांबर. हम्म?
असं आहे होय, लहान लहान मुलांसाठी भारी काम आहे.
हम्म.
क्विज नाही ते बघायचं.
इथं मला कुठं तर गवा दिसलेला.
हे बघा की इथे पुढे करा करा.
काय?
गवा दिसलाय.
ते उचलून बघा की.
जगातील सर्वात हिंसक प्राणी कोणता?
मम्मी.
हं?
पुढे जाऊन बघायला लागतंय त्याला.
आपण आपण
माणूस आहे.
मम्मी, मला गवा दिसला.
कुठे आहे बाबा? आहे का?
छान आहे का?
इथं बघ.
खरंच की.
त्याच्या तुमच्या ओळखीचे भरपूर असतील ना?
आपण धरा.
आहे ना? सगळेच आहे.
रेंज ऑफिस कुठे?
तिथे खाली.
पप्पा, फुलपाखरू.
हम्म.
मग फुलपाखरू आहे.
ओके, कसं आहे बाजूला?
दोन तीन वेळा विचार घेऊन घ्या ना.
गोल असं काय.
पप्पा, या इकडं.
हा. पण होतात बाबा सगळे असं नाही, लवकर नेला लवकर नेला
लवकर
भरपूर दिवस झाला पाठी लागले तिथं.
हा.
छान आहे.
आंबोलीचे का?
आंबोली.
मशरूम आहे.
मशरूम आहे ते. असं काढते आवाज.
चला, नंतर ये परत आपण.
आता नाही यायचं कशा पुढं कधी?
मुक्काम मुक्कामी आहे. नाही, कधीतरी यायला विषय कधी.
काका नाही. काका नाही येत. चल वेळ झाले, चल घरी जाऊया आता. जाऊया ना? मस्तच केलं भारी या.
हे बघणार आहे अर्धा सेकंद पण लागेल तर लाईट बंद केलं चमकते थोडंसं.
हे करा की चालू.
करा बरं चालू.
बाकी बाकी लाईट.
बघ आता भारी असं ते सगळं करून थोडा पोरं नाही करत. टोटल लाईट बंद करायची का?
हम्म.
दिसत कसं ते.
जवळ बघा, आवाज येते सगळं.
हम्म. हर्षल आता मास्क लावला वाटतं.
हम्म.
हा, बघितलं?
हम्म.
भारी दिसतात कलर. छत्री तर दिसते दिसते ना ग खुशी?
तर चहा वगैरे घेऊन.
नाही.
नाही.
हे बघ आता इकडे कसं फुलं दिसतात आम्ही गेलो ना.
हा.
ते याची फुलं
खूपच सुंदर असं माहिती केंद्र आहे. या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या आणि माहिती केंद्रामध्ये येऊन माहिती घ्या.
चला, साहेबांचं बोर्ड तुम्हाला तिकडे जाऊन येतो सर्व.
टायगर दिसले का? हो, इकडे बी टायगर आहे, इकडे बी
इकडं आणि इकडे.
कुठे कुठे दाखव खुशी, टायगर कुठे दाखव.
आणि कशाची पंचायत?
खुशी, टायगर कुठे?
वाव, छानच आहे की. पिंजरा आहे का हा?
कचरा कुंडी
असली घसरगुंडी?
नवीन स्टाईलची.
वाव, भारीच आहे की.
इथे इथे थांबा इथे.
काहीतरी वेगळंच बघायला भेटतंय ना.
आणि बघा इकडं पण किती कचरा मुंडी.